नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आजचं कामाचं नियोजन होतं, कामाला पण बाहेर जायचं आहे मार्केटला. तर आज शेतावरती आलो होतो. हे बघा, हे आपले मका एवढे मोठे झाले, आपण बकरांसाठी मका केली होती आणि ही मेथी केली होती. तर आज शेतावरती आलो होतो, मोटर वगैरे जोडून ठेवली आणि आमचं नियोजन चालू होतं का आज आपण मेथी वगैरे उपटू. तर आपण काय विकत नाही, खायापुरती आपण घरी केली. तर या मेथी उपटू लागायला. तर अशा प्रकारे नियोजन चालू आहे. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवतो मेथी उपटायचं काम. हे बघा, आणि हे आमचं पिल्लू,
आज काय
हे आमचं पिल्लू आहे. ते सकाळी सकाळी लवकर उठत आहे आणि लवकर येते शेतावर. हां, भाजी उपटू लाग ना.
भाजी उपट इथं, भाजी उपट या, ही भाजी उपट, उपट नाही
इथं ये ना इथं.
इथं बस, इथं बस, इथं बस, खाली बस.
करते.
ते लाजत आहे. काय खाल्लं तोंडात आकर. तर हे बघा, आपण दोन वाफे केले होते. तर मेथी पण चांगली आली. मेथीला पाण्याची गरज आहे आता. आज पाणी भरायचं नियोजन आहे.
थोडं
सर्दी झाली काय? <laughs> पप्पाला सर्दी झाली. पप्पाला दवाखान्यात नेते का? हां, कसा दिसतो पप्पा? छान ना? <laughs>
बाटवर राहील खाली
चल मग पप्पी दे, एक पप्पी दे.
बांधायला घ्या.
जा मम्मी का बांधाय दे.
नाही टाक ना आतमध्ये हे.
होय मम्मी का दे, जा धर. घे म्हणून बांधा.
आणखी करते, आणखी करते लागते.
बघा आमचं पिल्लू किती हुशार आहे, किती भारी काम करते.
दोन जागा कर त्याचे तुला इतकं
ते सुधरे आहे का रे पण ते आणले ना.
नाचून दाखव ना नानाला, नाचून
आणि देव नाना आहेत ते बघा, हे आमचे नाना आहेत. ते मशीन का आले होते, पण म्हणलं आता चला बसल्या बसल्या काही काम नाही, तर न्या म्हणलं त्यांना, म्हणलं तुम्हाला
तशी काय धरता हो तुम्ही? अशी धरा ना,
कशी
मेथी थोडीशी.
कांद्याच्या रोपाने धरा ना तशी म्हणते.
मी ना कधी कांद्याचा रोप छाटलाय.
<laughs> पप्पाला जमत नाही ना का?
मला धरताच येत नाही, कारण की का मग बोट आहे ना, बोट हे बघ.
आहे ना?
ए भाजी तुम्ही लगे लगे जाऊन करा, टेस्ट भाजीच लागणार,
हां, भारीच लागेल.
एकच नंबर आम्ही करते ना.
कारण तुला तो ठेवून येत आणि ताजी करण्यात इतका फार ये आसमान फरक.
तुम्हाला सांगते मी ना परच्या दिवशी एक गड्डी नेली होती आणि रात्री एक गड्डी.
हा त्या दिवशी खूप तिथे संध्याकाळचं
हा तर मी काय करते, शिळ्या जायच्या टायमाला उपटी देते तोपर्यंत.
ते नाही दाबायचं बाबू, ते बंद होते.
काल 8:30 पाटली.
ए एकच नंबर चव देते या.
चल आपण इकडून फिरून येऊ.
चालेल आता मला म्हणलं एवढी भारी भाजी आहे पण पाणी भरा.
हा बघा इकडे एवढी भाजी उपटली. आणि हे बघा हे नळी वगैरे आतून ठेवली. म्हणलं हे मक्का पण बघा का मस्त उचललेत मक्का आपले.
मला वाटतं अजून एकदा टाका बरं का भाजी डायरेक्ट.
हे बघा भरपूर मोठे झाले. <clears throat> हे खास आपण बकऱ्यांसाठी केली होती. आपण कुक्कुटपालनाचा थोडा छोटेसा व्यवसाय आणि हे बकरं पालन पण आपलं आहे. हे बघा 2 वाफे केले होते मेथीचे. तर 2 वाफे म्हणजे आपण खास खाण्यापुरतेच केले होते. पण म्हणलं कसं आहे विकत बसायचं, उपटायचं, न्यायचं कधी, विकायचं कधी, नाही का. तर ज्या माणसाला लागेल ते आपण नेतो उपटून उपटून ना
मम्मी लाग मार ना, मम्मी लाग मार ना.
खायापुरतं. त्याला किती लागत हो? काय काय गं तुला देऊ? तुला काय पाहिजे? मेथी?
धर, धर.
ते बघ ते गड्डी बांधली.
धर ना आपली, धर आपली, आपल्याला घेऊन जायचे.
मम्मीला बनवा सांगते. हा
मी इकडं बांधितो, धर ना.
ते बघ तिकडे एक दुसरी गड्डी घे तुम्हाला. वा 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 वा. आणि आता गेलो बनवणार ना? मम्मीला सांग म्हणून मम्मी मला मेथी खायची.
हो एकच नंबर वाटत आहे ना हे टवटवी.
हा
हा आता ही दोन राही
हे बघा बुटं बिटं घालून आली.
जमळते का?
बाळ झोपले नाही का?
दादा काय करीत होता सांग ना ग. दादा पण येणार आहे म्हणा शेताक.
अय चकुले चकुले,
हे काय
हे आमचा छोटा चकुला
काय झालं?
ते कोयत्याच्या म्हटलंय का एवढं.
फोड आला का? तर हे बघा बाबू पडली का?
पडली बाळाने घे ना.
तर मित्रांनो आम्ही भाजी उपटत होतो. ते बघा इकडं तुम्हाला दाखवतो मी आता. नाना म्हशी धुवायला आलेत आणि एक म्हैस धुवली बघा, ती तिकडे गेली म्हैस. तर आमच्याकडं इकडं ग्रामीण भागामध्ये ना असंच शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी करायला लागत आहे, नाही तर रोजानीच कामाला जायला लागते लोकांच्या बांधव नाही का. 500 रुपये रोज, 400 रुपये रोज, कांदा लागवडीचा सीजन म्हणा किंवा कांदा काढणे, तामटं तोडायला, हे असेच कामं राहतात. पण मग गाडी करून जायला लागते मग. तर मग आपलं काहीतरी स्वतःचा व्यवसाय असला ना म्हणजे काय वाटत नाही ना. आता इकडे जास्त करून बकरं जास्त पाळीत्यात आणि म्हशी. तर आता नाना का त्यांच्या काही बघा 2 म्हशी आहेत, ती तिकडे गेली, आता ती देऊन झाली ना, तिला मस्त पाण्याने देऊन काढलं, गार केलं जरा. हे बघा कसं दिवायचं काम चालू आहे.
आणि
हां तर असं दिवीत मस्तपैकी घासण वगैरे घ्यायची, आपण अंग घासायची, घासण असते अशी कौलाची घ्यायची. आणि हे बघा त्याने बरणी वापरली, त्या बरणीनं पाणी भरपूर येते ना, मग तांब्या घेतला का कसं सारखं सारखं घ्यायला लागत असं पाणी. हे बघा सकाळचं दिवायच्या लवकर येऊ अशी म्हशी दिवायची. तर असं नियोजन आहे. आणि हे बघा हे टप आहे आणि ही बादली, हिला बादली म्हणतात, हिला अशी रशी लावायची आणि मग आता विहिरीत सोडायची आणि मग ते ओढायचा पाणी.
हे बघा बघा बरं, बरणी किती भरून निघते. आणि ही आहे आमची म्हैस बघा, काजल नाव आहे तिचं. हां, आहे का नाही काजल? कशी बघते, खायला नाही आणलं बोली तुला, तिला वाटलं खायलाच काहीतरी आणलंय का काय. तर अशी मेहनत केली जाते. कसं आहे, जनावरांची ठेप ठेवली ना म्हणजे काय वाटत नाही, नाही का. त्यांना खाना टायमिंगशीर, त्यांना दिवून वगैरे दिवायचं, वेळेवर चारा पाणी द्यायचा. तर असं नियोजन चाललं आहे. आणि हे बघा
बैल नको पाणी घालाय.
तिकडं आता आपण जाऊ.
सामान घेऊन ये बाहेर काढून त्याचा गेलो असं पेंड मोठा आहे.
तर मग त्यांचं नियोजन चाललं आहे पेंड मोडायचं नाही का. हे बघा आपली मकं चांगले झालेत. तर हे आता आपण बकऱ्यांना घालायचं काम चालू आहे. हे झाले का उपटून?
हा, दोन मग फटाक.
तर मित्रांनो लाईट काय आली नाही, आता आपण मेथी उपाटली. हे बघा हे भाजी उपटून झाली. अशा प्रकारे आपलं नियोजन होतं. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर मित्रांनो आता थांबण्याची वेळ झाली आपली, आता उशीर पण झाला आपलं, मला कामाला पर्यंत जायचं आहे. तर मग आता घरी जावं लागेल. तर भेटूया आपण एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी तर थांबतो. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, म्हणजे अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो धन्यवाद.